एक लाख द्या, तीन लाख घ्या. खोट्या नोटांची अदलाबदल करणाऱ्या तीन आरोपींना वाडा पोलीस दलाने अटक केली आहे. पालघर जिल्ह्यात सध्या कोण काय करेल हे सांगता येणार नाही. कधी पैशांचा पाऊस तर कधी नकली नोटांचा व्यापार करून सर्वसामान्य माणसांना फसवण्याचा डाव वाडा पोलिसांनी वेळीच कारवाई करून याचा तपास सुरू केलाय. लालच्याच्या गावात लबाड मतलबी लोक झटपट श्रीमंत होण्याच्या नादात गुन्हेगारीत अडकताना दिसत आहेत. खोट्या नकली नोटा चलनात आणण्यासाठी एक लाखाला तीन लाख नोटा देऊन विविध ठिकाणी पसरवून नोटांचा व्यापार करणाऱ्या या आरोपींना वाडा पोलिसांनी पाली या ठिकाणी गुप्त सापळा रचून पकडलाय. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाने वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे, वाडा पोलीस यांनी गुप्त सापळा रचत देणारा घेणारा नकली नोटांचा व्यापार करणाऱ्या या तीन आरोपींना वाडा पोलिसांनी जेरबंद केले. यामध्ये वाडा येथील एक तर विक्रमगड तलावली तलवाडा कासा बुद्रुक वाडा शिरीषपाडा येथील तीन आरोपींना वाडा पोलिसांनी पकडून चौकशी केली असता नकली नोटांचा व्यापार समोर आला. वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता, तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिका गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे एक लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इसमाकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या एक लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली एका लाखाला तीन लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण चौदा लाखापर्यंत आणि असली नोटा एक लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये तीन इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.